बदलापुरातील शाळेत दोन चिमुकलींवर अत्याचार झाल्याच्या घटनेने सध्या राज्यातील वातावरण चांगलंच तापलंय. शाळेत सफाई कामगार म्हणून काम करणाऱ्या कर्मचाऱ्याने दोन लहान मुलींवर पाळत ठेवली आणि संधी मिळताच त्यांच्यावर अमानुषपणे अत्याचार केला. या घटनेच्या निषेधार्थ संतप्त नागरिकांकडून badlapur बंदची हाक देण्यात आली. आरोपीला फाशी द्यावी या मागणीसाठी रेल रोकोही करण्यात आलं. या सगळ्यानंतर या प्रकरणातील मुख्य आरोपी असलेल्या अक्षय शिंदेला अटक करण्यात आली आहे. त्यानंतर या प्रकरणात सुमोटो याचिका दाखल करण्यात आली आणि त्यावर गुरुवारी सुनावणीही पार पडली. तर या सुनावणीत नेमकं काय घडलं, बदलापूरचं आंदोलन प्री प्लॅन होतं का आणि या घटनेतील आतापर्यंतचे अपडेट्स जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे आलेख चाळके. बदलापुरातील एका नामांकित शाळेतील दोन मुली लघुशंकेसाठी जात असताना शाळेतीलच शिपायाने त्यांच्यावर अत्याचार केला. यातील एका मुलीने आपल्या गुप्तांगाला मुंग्या चावत असल्यासारखं वाटत असल्याचं तिच्या पालकांना सांगितलं, तर दुसरी मुलगी वारंवार शाळेत जाण्यास नकार देत होती. यावरून त्यांच्या पालकांना शंका आली आणि त्यांनी तातडीने त्या दोघींची वैद्यकीय तपासणी करून घेतली. यात त्यांच्यावर अत्याचार झाल्याचं उघड झालं. ही घटना तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळच्या सुमारास घडल्याचं सांगण्यात येतंय. आपल्या मुलींसोबत झालेल्या दुष्कृत्याची माहिती कळताच सोळा ऑगस्ट रोजी त्या मुलींच्या पालकांनी तातडीने पोलीस ठाण्यात धाव घेतली. मात्र तिथे काहीतरी वेगळंच घडलं. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यासाठी त्या मुलींच्या पालकांना तब्बल बारा तास वाट पाहावी लागली. त्यामुळे बदलापूरमधील या घटनेच्या निषेधार्थ तिथले लोक रस्त्यावर उतरले. पालकांनी मंगळवारी सकाळी सहा वाजल्यापासून आंदोलन सुरू केलं. badlapur स्थानकात प्रवाशांनी रेल रोको करत आक्रमक पवित्रा घेतला. आंदोलकांनी शेकडोंच्या संख्येने रेल रोको करत घोषणाबाजी केली आणि आरोपीला फाशी देण्याची मागणी केली. शिवाय पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यासाठी बारा तासांचा वेळ लावला असा आरोपही पालकांनी केला. यावेळी आंदोलकांकडून पोलिसांवर दगडफेकही करण्यात आली. त्यानंतर संध्याकाळच्या सुमारास पोलिसांनी लाठीमार करत आंदोलकांना रेल्वे रुळावरून हटवलं. एवढंच नाही तर ज्या शाळेत ही घटना घडली त्या शाळेतही आंदोलकांनी तोडफोड केली. शिवाय आंदोलकांनी या प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेच्या घराचीही तोडफोड केली. आंदोलकांचा वाढता उद्रेक लक्षात घेता बदलापूरमधील इंटरनेट सेवाही बंद करण्यात आली. या प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेला अटक केल्यानंतरही हे आंदोलन शांत होण्याचं नाव घेत नव्हतं. आरोपीला फाशीची शिक्षा द्या अशी मागणी त्यांनी लावून धरली होती. शिवाय त्यावेळी शाळेतील सेविका चिमुकलींसोबत का नव्हत्या असा प्रश्नही आंदोलकांकडून विचारण्यात आला. या सगळ्यानंतर badlapur येथील दुर्दैवी घटनेची चौकशी करण्यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी वरिष्ठ I P S अधिकारी आरती सिंग यांच्या अध्यक्षतेखाली एस I T गठीत करण्याचे आदेश दिलेत. शिवाय या घटनेत गुन्हा नोंदवण्यास विलंब करणारे badlapur पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक आणि हेड कॉन्स्टेबल यांना तात्काळ निलंबित करण्याचे आदेशही त्यांनी दिलेत.
badlapur अत्याचार प्रकरणी दाखल करण्यात आलेल्या सुमोटो याचिकेवर उच्च न्यायालयात गुरुवारी सुनावणी पार पडली. यावेळी राज्य सरकारकडून महाधिवक्ता बिरेंद्र सराफ यांनी बाजू मांडली. या सुनावणीवेळी न्यायालयाने पोलिसांना चांगलंच फटकारलं. हे प्रकरण पॉक्सो अंतर्गत येत असूनही गुन्हा दाखल करण्यात उशीर का झाला असा सवाल न्यायालयाने केलाय. या घटनेनंतर बदलापूरचे स्थानिक लोकप्रतिनिधी आमदार किसन कथोरेंनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेत हा गुन्हा फास्ट ट्रॅकवर घेण्याची मागणी केली. शिवाय बदलापूरमधील आंदोलनावरही त्यांनी एक मोठं विधान केलं. बदलापूरकरांनी सकाळी हे आंदोलन सुरू केलं आणि ते थांबले. त्यानंतर बाहेरच्या लोकांनी हे आंदोलन हाती घेतलं आणि या आंदोलनाची दिशा भरकटली. शिवाय लाडकी बहीण योजनेचे बॅनर हातात घेऊन या आंदोलकांनी लोकांना चिथावणी देण्याचा प्रयत्न केला असा आरोप त्यांनी केलाय. या आंदोलनाला मुद्दाम राजकीय वळण देण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचंही त्यांनी म्हटलंय. तर दुसरीकडे मंत्री शंभूराज देसाईंनी या आंदोलनाबाबत सूचक वक्तव्य केलंय. ते म्हणाले की अक्षय शिंदे हा कंत्राटी पद्धतीने घेतलेला खाजगी कर्मचारी होता. त्यामुळे यापुढे शाळा, कॉलेज, महाविद्यालय आणि वसतिगृहे अशा सर्व ठिकाणी कर्मचाऱ्यांची नियुक्ती करताना त्यांची पोलीस पडताळणी करणं गरजेचं आहे. बदलापूरमधील रेल रोको आंदोलनामध्ये बदलापूरचे स्थानिक लोक नसून बाहेरून आलेले लोक आढळून आले. त्यांची सुद्धा सखोल चौकशी करण्याचे आदेश देण्यात आले असून या आंदोलनामागे कोण आहे याचा तपास सुरू असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. badlapur आंदोलनाबाबत राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी देखील मोठा खुलासा केलाय. बदलापूरच्या घटनेनंतर आंदोलन करणाऱ्यांमध्ये पालक कमी आणि बाहेरून आलेली लोक जास्त होती. ही घटना संतापजनक आहे, पण जेव्हापासून लाडकी बहीण योजना सुरू झाली तेव्हापासून अशा आंदोलनाच्या माध्यमातून लोक स्वतःची पोळी भाजण्याचा प्रयत्न करतात. यापूर्वी उरण, कोपरखैरणे आणि वसईमध्ये घडलेल्या घटनेवेळी विरोधक कुठेही दिसले नाहीत, कारण यातील आरोपी त्यांच्या सोयीचे नव्हते. परंतु आता ते ज्या प्रकारे टीका करून समाजात उद्रेक निर्माण करत आहेत ते चुकीचं आहे, असं त्या म्हणाल्या. एवढंच नाही तर यावेळी रुपाली चाकणकर यांनी सुप्रिया सुळेंनाही खडे बोल सुनावले. त्या म्हणाल्या की पश्चिम बंगालच्या घटनेवर सुप्रिया सुळे अशा घटना घडत असतात असं म्हणतात, पण महाराष्ट्रात अशी घटना घडली असताना त्या सातत्याने वातावरण पेटवण्याचा प्रयत्न करतात. त्यांच्या सोशल मीडियाचे लोक लाडकी बहीण योजना बंद करा, महाराष्ट्र बंद करा असे मेसेज करतात. ही योजना गोरगरीब महिलांसाठी आहे. त्या योजनेचा या घटनेशी काहीही संबंध नाही, तरी सुद्धा यावरून त्यांचा उद्रेक होतोय. त्यामुळे असं rajkaran करून त्यांनी स्वतःची पोळी भाजू नये. यावरून जर महाराष्ट्र पेटला तर त्याला सर्वस्वी विरोधक जबाबदार असतील असा इशारा चाकणकरांनी दिलाय.
खरं तर badlapurमधील घटना ही अत्यंत दुर्दैवी आणि संतापजनक आहे, परंतु विरोधकांकडून यामध्येही rajkaran करण्याचा प्रयत्न होतोय का? badlapur घटनेत लाडकी बहीण योजनेचा संदर्भ देत ते खरंच आपला डाव साधताहेत का? आणि badlapurमध्ये झालेल्या आंदोलनात खरंच कुणाचा तरी हात होता का? असे प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि maha M T Bच्या Youtube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.